राम राम मंडळी, तुम्हाला तर माहितीच आहे की आपण नवीन बुलेट घेतली. ह्याचा शॉर्ट ब्लॉग मी आपल्या चॅनलवर अपलोड पण केला आहे, तर तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघून घ्या बरं का. मग काय, सकाळ सकाळी निघालो होतो तर पोटात तर कावळं वरडणारच ना, मग त्यासाठीच नाश्ता करायला थांबलो होतो. मस्तपैकी पुरी भाजी घेतलेली, मग काय दिला की त्याच्यावर ताव होता सकाळ सकाळी. भैया साहेब तर एकदम खुश होते बरं का, कारण की बुलेट जी येणार होती आपल्या घरी. मग काय, निघालो आता सोलापूरला. लहानपणी जेव्हा आम्ही शाळेत जायचो तेव्हा वाटायचं बुलेट म्हणजे काय राव, किती मोठी गाडी, आपल्याला कधी भेटायची. पण आज ते स्वप्न पूर्ण होतंय बरं का. तुमच्याकडे पाऊस आहे का नाही हो मंडळी, नक्की कमेंट करून सांगा बरं का. आमच्याकडे तर एवढा पाऊस आहे ना, अख्खाही पूल रोडवरनं जात होता बरं का. आता कुठेही पाणी जरा कमी आले म्हणूनच आम्ही निघालो होतो बुलेट घ्यायला. मग काय, आपलं फेमस हॉटेल जयशंकरमध्ये थांबलो होतो कुंदा चहा पिण्यासाठी. भैया साहेबांनी तर काय हार वगैरे सगळं घेऊन रेडी केलं होतं बरं का. मग काय मस्तपैकी कुंदा चहा पेलो. चहा मात्र एक नंबर होता बरं का, सगळं आळसच निघून गेला. आणि कुंदा चहा म्हणलं की पेढा कुंदा वगैरे तसलं आपल्या भैया साहेबांना लय आवडतं बरं का. मग काय घेतलं की त्याच्यावर ताव. आपण तर बाबाच्या गाडीवर निवांत आरामात बसलो होतो बाबा, कधी शोरूम आलं तेच कळलं नाही. आम्ही तर ठरवलंच होतं बरं का कुठला कलर घ्यायचा आहे ते, पण काय गेल्यावर तर कन्फ्युजन होणारच ना. मग काय एंट्री केली जोरदार आणि घेतला आपला ब्लॅक कलर. तसं पण आपल्याकडे एक बुलेट होतीच बरं का, पण त्याचं सारखं काम होत होतं म्हणून काय नवीन घ्यायचं आम्ही प्लॅनिंग केलं होतं. हा पण व्हिडिओ मी चॅनलवर आपल्या अपलोड केला आहे बरं का, बघितला नसेल तर नक्की जाऊन बघा. बुलेट कोणाकोणाला आवडते आणि कोणाकोणाकडे आहे कमेंट करून नक्की सांगा बरं का. आणि त्यातनं आपल्या भैयासाहेबांची चॉईस होतीच की ब्लॅक कलरच्या बुलेटची, मग काय तोच कलर आपण फायनल केला होता. आपली बाईक कशी वाटते ते कमेंट करून तुम्ही नक्की सांगा बरं का. आज कुठेही पाऊस आला नव्हता म्हणून ह्या बुलेटचा मुहूर्त आला बरं का, नाहीतर आम्ही आठ दिवस झालं फक्त ह्या पाऊस थांबायचीच वाट बघत होतो. मग काय आता नवीन गाडी घेतली म्हणल्यावर फोटोशूट वगैरे होणारच ना, मग त्यालाच गेला आपला अर्धा पाऊण तास. भैयासाहेब तर एवढी मोठी चावी घेऊन निघाले बरं का आता बुलेट घेऊन. सकाळच्या नाश्त्यानं काय आपल्याला झालं नाही बरं का, नुसती गाडी घेतली म्हणून काय पोट भरलं नव्हतं, कारण की पोटातलं कावळं वरडतच होतं अजून. मग काय सगळ्यात अगोदर आपल्या बुलेटला भूक लागलेली, तिलाच जेवण दिलं बरं का सगळ्यात अगोदर. मग येता येता काय आपल्या बाबाचं टायटनचं वॉच तेच रिपेअर करायला टाकलं होतं बरं का, मग तेच बघायसाठी आलो होतो. पण इथं आल्यावर तर ह्या घड्याळांच्या प्राईस बघून आपण तर माघारी फिरलो बरं का. मग काय पोटात कावळं वरडायला लागलेलं, शेवभाजी आणि पनीरच्या भाजीवर दिला की ताव आपलं. एवढ्यानं तर काय भागलं नाही बरं का, म्हणून आपलं व्हेज पुलाव पण मागवला, त्याच्यावर पण दिला एक तासभर ताव. आता पोटोबा तर झाला होता, आता निघायचं होतं आपल्याला घरी. मग काय भैया साहेबांनी मला सांगितलं की माझा व्हिडिओ काढ म्हणून. मग काय आता गाडी घेतली म्हणल्यावर आकड काय थोडी असणार होय, ते पण काम करून घेतलं. तोपर्यंत घरी आले आले आपल्या छोटू डॉन लागला की उड्या मारायला, त्याला अगोदर बुलेटवर बसून फोटो काढलं बरं का. परत काय नवीन गाडी आली म्हणल्यावर पूजा तर होणारच ना, आणि सगळ्यात अगोदर मान तर असणार आजी आजोबांचा. मग काय त्यांनी घेतली की पूजा करून. परत नंबर लागला आई साहेबांचा. आई साहेब तर लय खुश होता बरं का बुलेट आणली म्हणून. आई साहेब काय आमच्यासोबत आले नव्हत्या कारण त्यांचा पाय दुखत होता, म्हणूनच मी बाबा आणि भैयासाहेब गेलो होतो.
बुलेट तर घरी आली होती, आता घेतला नारळ फोडून बाबांनी लवकर, कारण की बुलेटला लागली होती ताण. न्यू बुलेट तर आली, मग आता ह्याच्यावर राईड पहिल्यांदा कोण करणार? मग त्यासाठीच आई साहेब आणि बाबा गेले की फिरायला. बुलेटच आपल्या बाबांनी घेतला तर पहिला मान तर आई साहेबांचा आणि बाबाचाच असणार ना मंडळी, त्यामुळेच ते गेले होते. तुम्हाला कसे वाटले आपल्या दोन्ही पण गाड्या कमेंट करून नक्की सांगा. आता बोलून बोलून तर माझं तोंड लय दुखायला लागलंय बरं का, पण तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.